आज आपल्या विद्यालयामध्ये मुलींच्या आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी विविध उपक्रम राबवले जातात. शिक्षण विभाग, पोलीस विभाग या विभागाच्या वतीनं विविध उपक्रम, सुरक्षेचे उपक्रम, सुरक्षित राहण्यासाठी मुली मुलं कशा पद्धतीनं आपलं वर्तन असलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करायला नको याची काळजी घेण्यासाठी म्हणून या ठिकाणी निर्भया पथक उपस्थित आहे. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महिला police constable R B Kurne madam, त्याचबरोबर पोलीस कॉन्स्टेबल देशमुख साहेब, तसेच पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे साहेब हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. तेव्हा पुन्हा एकदा मी माझे सर्व सहकारी.